नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Juily's Kitchen. आज मी खारेदाण्याची रेसिपी घेऊन आली आहे. खारेदाणे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आपण खारेदाणे बऱ्याच वेळेस बाजारातून विकत आणतो. बाजारातून आणलेले दाणे हे कोणत्या पद्धतीने बनवलेले असतात, त्यात रॉ मटेरियल कोणत्या गुणवत्तेचे असते हे देखील माहीत नसते. चला तर मग कमीत कमी वेळेत सोप्या पद्धतीने खारेदाणे कसे बनवायचे ते बघूयात. आता आपण खारेदाणे बनवण्याची कृती बघूया. खारेदाणे हे दोन पद्धतीने बनवले जातात. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दोन्हीही स्टेप्स दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. खारेदाणे बनवण्यासाठी अतिशय साहित्य कमी लागतं. पहिलं म्हणजे मीठ आपलं नॉर्मल, जे तुम्ही डेली यूज करतात ते मीठ. दाणे हे साधारण एक मी दीड कप वगैरे घेतलेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि पाणी. आता कृती बघू. इथे मी एक रिकामं पातेलं घेतलं आहे, ह्याच्या आत मी आता पाणी ओतणार आहे. जेवढं दाण्याला गरजेचं आहे, दाणे भिजले पाहिजेत एवढं मी पाणी त्यात घेणार आहे आणि ह्याच्यात आपले दाणे टाकणार आहे. इथपर्यंत कुठल्याही मेथडने तुम्ही करा, सेम मेथड आहे. आणि आता स्लो फ्लेमवर यांना उकळवत ठेवणार आहे. या दाण्यांनी मी पहिले थोडंसं असं हलवून घेणार आहे आणि त्यात मी पहिले मीठ घालणार आहे थोडं. जेवढे तुमचे दाणे असतील त्या अंदाजाने मीठ घ्या आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मीठ सगळ्या दाण्यांना लागेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाणी जेव्हा घालतात तेव्हाच त्याच्या आत मीठ घातलं तरी चालेल, कुठलीही मेथड चालते.
आणि आता मी हे मिक्स करून घेतलेत मिठात छान दाणे आणि आता मी ह्याचं झाकण ठेवणार आहे आणि एक पाच ते दहा मिनिटं छान यांना उकळू देणार आहे. तुमच्याकडे जर का वेळेची कमतरता असेल तर कुकरमध्ये तुम्ही जसे आपण शेंगा शिजवतो, भुईमुगाच्या शेंगा शिजवतो तसं तुम्ही तीन ते चार शिट्ट्या काढून हे दाणे उकडवून घ्यायचे. पण वेळ असेल तर ही मेथड अगदी योग्य आहे. या मेथडने खारेदाणे आपले परफेक्ट बनतात. मी दाण्यांना मध्ये मध्ये थोडंसं हलवून घेणार आहे आणि आता फ्लेम जी आहे, पाच मिनिटं झालेले आहेत दाण्यांना. आता फ्लेम जी आहे ती मी थोडीशी मोठी करणार आहे, म्हणजे मीडियम पेक्षा थोडी कमी ठेवणार आहे. तुम्ही एक आठ ते दहा मिनिटांनंतर बघू शकत असाल हे जे आपले दाणे आहेत त्यांचा रंग थोडा लाईट होतोय आणि त्यांचा जो दाण्यांचा जो कलर आहे तो पाण्याने घेतलाय, लाईट ब्राऊन कलर आलाय. I don't know की कॅमेरा दिसतोय की नाही इतकं क्लिअर पाणी, पण दाण्याचा जो कलर असतो सालांचा तो त्यांनी सोडलेला आहे आणि हे दाणे जे आहेत ते लाईट होत आहेत. आता मी अजून एक पाच मिनिटं यांना उकळवत ठेवणार आहे आणि आता झाकण काढून ठेवणार आहे. ह्या स्टेपला मी गॅस बंद करणार आहे, कारण तुम्ही बघू शकत असाल काही काही दाण्यांची जी सालं आहेत ते दाणे आणि सालं वेगळी होत चाललेत आणि ही साईन आहे की तुमचे दाणे जे आहेत ते चांगले उकळले आहेत, बॉईल झाले आहेत. तुम्ही बघू शकत असेल ते उकळी पण फुटलेली आहे. सो आता मी अशा स्ट्रेनरमध्ये आपले दाणे काढणार आहे, पाणी निथळून घेणार आहे पूर्ण. यांनी पटकन पाणी निथळलं जातं. अशा पद्धतीने मी अजून जे उरलेले दाणे आहेत त्याचं पाणी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी इथे दाणे काढून घेतलेले आहेत. आता नेक्स्ट स्टेप दाखवते. नेक्स्ट स्टेप म्हणजे एक छान स्वच्छ धुतलेला टॉवेल किंवा नॅपकिन घेतलेला आहे मी इथे आणि आता नॅपकिनवर मी आपले जे दाणे आहेत ते छान मोकळे मोकळे असे पसरवून घेणार आहे अशा पद्धतीने आणि हे छान असे मोकळे मोकळे करणार आहे.
आणि आता हे दाणे जे आहेत ते मी छान पंख्याखाली वाळत घालणार आहे ह्यांना, म्हणजे सुकू देणार आहे हे दाणे. आणि हे दाणे वाळल्यावर मी पुढची स्टेप दाखवते. इथपर्यंत स्टेप जी आहे ती कॉमन आहे आणि नंतरची जी स्टेप आहे ह्या दाण्यांचं मी अर्धे अर्धे दाणे करणार आहे आणि मग अर्धे अर्धे केलेल्या दाण्यांचं दोन स्टेप मध्ये विभागून तुम्हाला दाखवणार आहे की दोन पद्धती कुठल्या आहेत खारे दाण्यांच्या. इथे जे दाणे आहेत ते आपले छान वाळलेले आहेत. याच्यातलं ना फक्त पाणी शोषून घे घेईपर्यंत ह्यांना वाळवायचंय. हे तसे वाळलेले आहेत छान. आता पुढची स्टेप, स्टेप नंबर वन दाखवते मी तुम्हाला. नंबर वन साठी मी इथे एक पाणी घेतलंय अंदाजे, आपल्या दाण्यांनुसार अंदाजे पाणी घ्या आणि जेवढे दाणे असतील त्याच्या दुप्पट चमचे मीठ टाका. मी मीठ जे आहे ते ह्या टीस्पूननी मापून घेतलंय, साधारण दोन ते अडीच टीस्पून आहे. आणि हे मीठ जे आहे ते मी पाण्यात छान विरघळवून घेणार आहे किंवा एकजीव करून घेणार आहे. इथे आपलं पाणी आणि मीठ एकजीव झालंय. आता नेक्स्ट स्टेप, सगळ्यात आधी दाणे जे आहेत ते मी कढईत छान परतून घेणार आहे. आणि मी इथे लोखंडी कढई घेतली आहे आणि मी तुम्हाला असं रेकमेंड करीन की खारे दाणे करताना लोखंडी कढईच घ्या. हे मी छान मिक्स करून घेतले. थोडंसं काही पाण्याचा वगैरे आवाज येत असेल तर तो जाईपर्यंत थोडंसं याला ढवळून हलवून मिक्स करून घ्या. नेक्स्ट स्टेप म्हणजे हे जे आपलं पाणी आणि मीठ आपण एकत्र केलेलं आहे ते मी आता थोडं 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 अंदाजाने ह्याच्यावर घालणार आहे, अंदाजाने, आणि याला छान मिक्स करून घेणार आहे. आता हे दाणे ओले होतील पाण्यामुळे, दाण्यातलं पाणी जाईपर्यंत मी ह्याला छान ढवळून घेणार आहे. आणि दाण्यातले पाणी गेलं हे कसं ओळखायचं, तर हे दाणे वाळल्यानंतर किंवा यातलं पाणी गेल्यानंतर ह्याच्यावर सालावर, या दाण्यांच्या सालावर एक मिठाचं असं कोटिंग येतं व्हाईट कलरचं, म्हणजे समजा की तुम्ही तुमचे जे खारे दाणे आहेत ते रेडी आहेत. आता तोपर्यंत मी हे छान मिक्स करून घेणार आहे. फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. तर मी हे छान मिक्स करून घेते. तुम्ही जर का सतत ढवळणार असाल तर गॅसची flame high medium low high medium low अशी करा आणि मग ढवळा, म्हणजे यातलं पाणी जे आहे ते पटकन वाळेल. आता मी हाय फ्लेम केलेली आहे.
पण हाय फ्लेम जे जेव्हा तुम्ही करतात तेव्हा तुम्ही याला सतत ढवळणं गरजेचं आहे, अदरवाईज आपले दाणे जे आहेत ते कढईला चिकटून बसतील आणि ते जळतील, कारण आपण लोखंडी कढई वापरतोय. ही मेथड वन आहे आणि ह्याच्यानंतर मी मेथड सेकंड दाखवणार आहे तुम्हाला, जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही यूज करून तुम्ही अगदी घरच्या घरी हायजेनिक पद्धतीने खारेदाणे करू शकता आणि कधी पण करू शकता वाटेल तेव्हा, कारण दाणे हा एक असा पदार्थ आहे किंवा असा जिन्नस आहे जो प्रत्येकाच्या घरात कधीही अवेलेबल असतो. तुम्ही ते बघू शकत असाल, एक तीन ते चार मिनिटानंतर ह्यातलं पाणी जे आहे ते थोडंसं कमी झालंय आणि दाणे छान वाळत आलेले आहेत, छान भाजले जात आहेत. काही काही याला थोडा रंग पण येतोय, जसं मी तुम्हाला म्हणलं की मिठाच्या पाण्याचं कोटिंग तुमच्या दाण्याच्या सालाला येईल तसं पण येतंय. मी अजून याला पाच मिनिटं साधारण एक ढवळून घेणार आहे. आपल्या खाऱ्या दाण्यांना जोपर्यंत भाजा तोपर्यंत भाजा जोपर्यंत याचं साल जे आहे ते इझिली निघत नाही. हे पहा, हे इझिली साल असं रिमूव्ह होत नाहीये तोपर्यंत ह्यांना छान भाजत राहा. इथे आपले दाणे रेडी आहेत. मी आता गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करणार आहे आणि ह्यांना गार होण्याची वाट बघणार आहे. पंख्याखाली ठेवू नका हे, कारण पंख्याखाली पटकन मऊ पडतील, पावसाळ्याचे दिवस आहेत, सो पंख्याखाली याला ठेवू नका. जेवढं नॅचरल ते गार होतील तेवढे नॅचरल ते गार करा. आता आपण सेकंड मेथड बघणार आहोत. मी कढईत इथे मीठ घेतलंय, आपण जे रोज यूज करतो ते मीठ. आता मी गॅस लावून घेणार आहे, फ्लेम स्लो करणार आहे आणि मीठ थोडंसं गरम होऊ देणार आहे, थोडंसं असं पसरवून घेणार आहे आणि थोडंसं ह्याला गरम होऊ देणार आहे. मीठ तापलंय आपलं इथे. आता मी ह्याच्यात आपण जे पाक सेकंड पार्ट वाले किंवा अर्धे जे दाणे बाजूला काढले होते ते घालणार आहे. मी या मिठात दाणे घातलेत आणि आता हे छान मीठ जे आहे ते दाण्यांना लावून घेणार आहे. आणि सेम मेथड आहे, ह्याला पण असंच आपण वाळू द्यायचंय किंवा ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचंय.
आणि मग तुम्ही म्हणाल की या उरलेल्या मिठाचं काय, हे मीठ वाया जाणार का दाणे झाल्यानंतर? तर नाही. सगळ्यात आधी सांगते, हे मी स्लो फ्लेमवर ठेवलेलं आहे, तर हे मीठ वाया जाणार का? तर नाही. तुम्ही ह्याच्यात पॉपकॉर्न पण करू शकतात. आपले सॉल्टेड पॉपकॉर्न खूप छान होतात. जे रेडी टू ईट वाले पॉपकॉर्न नाही, जे प्रॉपर मक्याचे दाणे, छोटे मक्याचे दाणे आणून जे पॉपकॉर्न करतात ते ह्याच्यात खूप छान होतात. आणि तुम्ही केक करताना किंवा ते पॉपकॉर्न करताना वगैरे या मिठाचा यूज होऊ शकतो, पण डेली कुकिंगमध्ये या मिठाचा वापर होऊ शकत नाही, कारण आता मीठ जे आहे आपलं ते ब्राऊन होणार आहे, कारण आपण याच्यात दाणे भाजून घेतोय म्हणून. तुम्हाला इथे दिसत असेल हे जे मीठ आहे ते आपल्या दाण्यांना लागलंय, पण हे मीठ असंच लागून राहणार आहे का दाण्यांना? तर नाही. जसं जसं यातलं पाणी कमी होईल तसं तसं, म्हणजे जसे जसे हे दाणे वाळतील, पाणी कमी करतील किंवा मीठ त्यातलं पाणी शोषून घेईल, तसे तसे याच्यातलं मीठ जे आहे ते उतरत जाईल. आणि जसं मी तुम्हाला आधीच्या मेथडला पण सांगितलं की मिठाचा एक असा सालाला थर येईल, तसा येईल, तोपर्यंत आपले दाणे जे आहेत ते झालेले नाहीयेत. एक मेथड म्हणजे अशी की ह्याच्यात जे आहेत ना ते दाणे करपण्याचा किंवा जळण्याचा जो धोका असतो तो थोडा कमी असतो. आणि जे मी तुम्हाला आधीच्या मेथडमध्ये दाखवलं त्याला तुम्हाला सतत ढवळावे लागतात, अदरवाईज एका पॉइंटला ते दाणे जळू पण शकतात. हे मी छान आता मिक्स करून घेणार आहे, स्लो फ्लेमवर करणार आहे आणि नंतर एक दोन ते तीन मिनिटानंतर मी मीडियम आणि हाय फ्लेमवर हे दाणे करून घेणार आहे, भाजून घेणार आहे. मीठ याचं प्रमाण कसं घ्यायचं आता, मिठाचं प्रमाण अंदाजे घ्या तुम्ही, जेवढं तुमचं तुमचे दाणे आहेत त्याच्यापेक्षा थोडं कमी मीठ घ्यायचंय, कारण तुम्ही जास्त मीठ घेतलं तर ते तुमचं वाया जाणार आहे, कारण ते तुम्हाला कुकिंगला युजच होणार नाहीये. सो मीठ कमी घेतलं तरी चालतं. तुम्ही बघू शकत असाल की मी इथे पहिल्यांदा मीठच कमी घेतलं होतं तरी सुद्धा ते प्रत्येक दाण्याला मीठ लागलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकत असाल ह्या पॉइंटला मी जसं म्हणली होती, हे जसे वाळतील दाणे, यातली पाणी जे आहे ते कमी होईल, तसं तसं हे मीठ आपोआप बाजूला होईल, तसंच झालेलं आहे. तुम्ही इथे रंग बघू शकता, मिठाचा रंग या सालांना लागलाय, मीठ बाजूला झालंय. तरी पण जोपर्यंत याची सालं, दाण्याची सालं वेगळी होत नाहीत तोपर्यंत मी यांना छान ढवळत राहणार आहे.
आणि साधारण एक, एक असं साईन आहे की तुमचं हे जे मीठ आहे ते ब्राऊन झालं की साधारण हे दाणे हो झालेले असतात किंवा होत आलेले असतात. आता मी इथे दोन चार दाणे हातात घेतलेत आणि बघा सालं निघतायत इझिली, म्हणजे हे दाणे आता तयार आहेत. मी गॅस बंद करणार आहे. आता मी एका बाउलमध्ये यांना काढून ठेवणार आहे. ह्याच्यातलं मीठ जे आहे ते पूर्ण काढा. आवाज बघू शकत असाल तुम्ही, छान येतोय. अशा पद्धतीने मी उरलेले दाणे पण काढून घेणार. आता आपण पहिल्या मेथडनी बनवलेले दा-, दाणे मी या बाउलमध्ये काढून घेणार. तुम्ही आवाज तुम्हाला येत असेल तर तुम्ही ऐकू शकता की छान असे कुरकुरीत दाणे झालेले आहेत आपले. इथे आपल्या दोन्हीही मेथडनी बनवलेले दाणे रेडी आहेत, खारे दाणे रेडी आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून जा. भेटूया नेक्स्ट रेसिपीला. धन्यवाद.